Sadhana's Foodमध्ये आज आपण करणार आहोत टेस्टी पालक पोहे. चला तर पाहूया कसे करायचे. आज आपण करणार आहोत Sadhana's Foodमध्ये टेस्टी पालक पोहे. कशी करायची चला तर पाहूया. पौष्टिक पोहे करण्यासाठी आता आपण सर्वप्रथम हा चिरून घेतलेला पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर या हिरव्या मिरच्या घालूया. आता ताजा कढीपत्ता घालूया. त्यानंतर कोथिंबीर घालून घेऊया. आणि आता या सगळ्याची एक छान हिरवीगार पेस्ट तयार करून घेऊया, जी आपण आता आपल्या पोह्यांमध्ये. सर्वप्रथम आपण आता कढई तापायला ठेवली आहे. या कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपण या तेलामध्ये 1 चमचा जिरे आणि मोहरी घालायची आहे. आता हे तेल तापल्यानंतर जिरे मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये हा कांदा घालणार आहोत. आता आपली जिरे मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण हा कांदा घालूया त्यामध्ये. आता कांदा आपला थोडा गुलाबी झाला पाहिजे. कांदा आपला आता गुलाबी झाला आहे आणि आता आपण या कांद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालून घेऊया. हा गाजर आहे अर्धी वाटी. त्यानंतर ही पिवळी शिमला मिरची, ही लाल शिमला मिरची, हे कॉर्न आपण बेबी कॉर्न आपण वाफवून घेतलेले आहे. त्यानंतर हा मटार. आता ह्या सगळ्या भाज्या आपण परतून घेऊया छान. आपल्या या कांद्यामध्ये ह्या रंगीत भाज्या सगळ्या बघा कसा छान रंग आला आहे या भाज्यांना. त्याला छान वाफ लागल्यानंतर ह्या भाज्या मऊ शिजतील आणि आपल्या या पौष्टिक पोह्याला एक छान प्रकारे रंग देखील येईल.
आता आपल्या या भाज्या शिजत असतानाच आपण यामध्ये ही केलेली पेस्ट घालणार आहोत. यामध्ये पालक, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता घातला आहे आणि हा आपण या भाज्यांमध्ये मिक्स केला आहे. बघा, हिरवा रंग या सगळ्या भाज्यांना छान आला आहे. पालक पेस्ट आपण यामध्ये घातली आहे. आता ही थोडी घट्टसर झाली, यामध्ये आपण आता पोहे घालून घेऊया. आता आपली ही पालकची पेस्ट घट्ट झाली आहे. आता आपण यामध्ये हे 2 कप धुतलेले पोहे घालूया आणि छान परतून घेऊया. पहा बरं, या पोह्यांना कसा हिरवा छान रंग आला आहे आणि विविध भाज्या घातल्यामुळे ते एकदम छान दिसत आहेत. आता हे करत असताना आपण यामध्ये चवीनुसार याला मीठ घालून घेऊया. त्यामध्ये थोडासा टोमॅटो घालूया. अशा प्रकारे आपण ही पौष्टिक एक रेसिपी पालक पेस्ट घातलेली हिरव्या रंगाचे पोहे अगदी खाण्यासाठी खूप हेल्दी असे तयार केले आहे. छान परतून झाले की हे हेल्दी पोहे आपण खाण्यासाठी सर्व करूया. पहा बरं, किती सुंदर रंग आला आहे ह्याला आणि सगळ्या पौष्टिक गोष्टी
वाटले तुम्हाला हेल्दी पालक पोहे? अगदी सगळे पौष्टिक पदार्थ घालून एक छान चटपटीत पदार्थ तयार केला आहे Sadhana's Foodमध्ये. तरी सगळ्यांनी आवडलं ही रेसिपी तर सगळ्यांनी लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.